नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कदम तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन दिवसामध्ये. तर आज आहे रविवार. आज आपल्याकडे घरी आऊ बाबा आलेले आहेत प्रियाचे आणि आता आपण इथे आलेलो आहोत. इथे आता आपण chicken घेतलं आणि ते बरोबर त्याच्या समोरच आहे ना एकविरा bhakri सेंटर आहे. एक नंबर bhakri असं म्हणजे आपल्या एवढ्या भागात आहेत ना, हे खूप फेमस आहेत भाकरीसाठी. हे बघा, आम्ही काल मस्त जवळा आणला होता, तो प्रियाने स्वच्छ धुवून घेतला आणि आता परत एकदा स्वच्छ धुवून आणि आज रेसिपी बनवायला आऊ आलेली आहे खास आमच्याकडे.
खराब नाही करायचं मग.
तर आता आपण बघूया आऊकडून ही कैरी घालून केलेला olajavla.
बघा इथे किती.
टाक टाक.
असिस्टंट प्रिया आहे. इथे कैरी वगैरे कापून घेतले सर्व आऊनच
बस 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 बस.
आणि हा एकदम शुभ्र स्वच्छ.
ते उडेल नाही काही. या आधी टाकायचं.
ही आपली साधी सुधी घरगुती रेसिपी.
बोल.
आणि कैरी नसेल तर कोकम घालायचा, आंबोशी असेल तर आंबोशी घालायची.
बघा, हे प्रिया सांगते मागून, ते तुम्ही ऐकत राहा.
आधी काय टाकायचं हे? बोल.
नाही ते बघितलं, हे एक नवीन पद्धत. हा, बरेच जण नंतर टाकतात ना.
आणि याच्यात कांदा जेवढा जास्त तेवढा चांगला लागतो.
हे बघा, या जवळ्याला कोळणीने नाव दिलंय बासमती जवळा. आणि हे बघा, हे बारके हे मासे आपल्याला लकी ड्रॉ मध्ये मिळालेले सर्व.
तो कालवण करणार आम्ही.
निवड.
आता बघा, मस्तपैकी एकदम कलर जबरदस्त आलेला आहे. बघा कसा एकदम सुटा सुटा करून टाकते आहे, म्हणजे तो ते गोळे गोळे राहणार नाहीत.
गोळे नाही होत, गोळे नाही होत.
किती बारीक आहे ना, मस्त. टेबल घेऊन आले बाबू. इरमने टेबल बनवलं बघा, ब्लॉक्सचं टेबल. दाखव दाखव, एक नंबर टेबल बनवलेलं आहे आम्ही.
उडत नाही.
हो, स्ट्रॉंग टेबल आहे एकदम म्हणजे तो.
आता स्वप्नीलला नारळ फोडून द्यायला सांगते, तू नारळ
नारळ दे.
बघा, जवळ मस्त शिजला एकदम, एक नंबर कलर पण आला.
तर कैरी घालूया.
आणि आता कैरी घालायची त्याच्यात. बघा, बहुतेक आपला आता जवळा तयार झालेला आहे. प्रिया,
झालंय, सुट्टा सुट्टा झालंय. आणि कैरी पण शिजली आहे, असं मोकळा मोकळा झाला पाहिजे.
हा मस्त दिसते, एक नंबर, एकदम सुटसुटीत ना.
आणि पाणी बिलकुल नाही शिल्लक पाहिजे याच्यात.
आमचा आजचा मेनू तयार झालेला आहे. हे कैरी टाकून बनवलेला जवळा, bhakri, भात. आणि कालवण कसला केला या?
ते छोटे माशांचं.
हा, ते बिलुगले लकी ड्रॉवाले मासे होते, त्यांचं कालवण बनवलं आहे. हे बाबांचा मेनू.
जवळामधले ना.
आणि इरमचं झालंय जेवून, तिथे चित्रकला चालू आहे.
हम्म, हम्म.
आणि बघा, इरमने ड्रॉइंग झालेली आहे.
मधुरा तिकीट
माझं जेवण आहे chickenbhakri. इरमकडून एक परंपरा जपण्याचा प्रयत्न. <laughs> बाबांची पाठ दुखते ना, दे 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 दे.
जर थोडस थोडस दे खाऊ द्या.
रक्षाबंधन आमच्याकडे सुरू झालेलं आहे. मस्त बघा, माऊनी राखी बनवली आहे छोटीशी बाबांसाठी.
काय ग माझं.
मी मानते.
हे बघा, काल आपल्याकडे फुलपाखरू आलं होतं आणि आज बघा चतुर आलंय.
आणि माझ्या ड्रेसच्या कॉम्बिनेशनचं कलर्स.
मस्त प्रियाच्या हातावरतीच बसलं, एकदम ड्रेसचं कॉम्बिनेशन आहे, परफेक्ट मॅच. मित्रांनो, आता आपण चतुरला तर बाहेर सोडूया आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब पण करा. तर भेटूया उद्या पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. गेला.